Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत इथं स्टफ्ड बैंगन और भरलेलं वांग ज्याला आपण म्हणतो. एकदम चमचमीत आणि एकदम उत्तम असं झालेलं आहे. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे मी तुम्हाला सांगते. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि <clears throat> तुम्हाला हवं असेल तर शेंगदाणे घेतले तरी चालतील. लसूण आहे आणि त्याचबरोबर इथे कोथिंबीर पण घेतली आहे. तर मी हे सगळं काही मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकणार आहे आणि आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कोथिंबीर जेवढी होती तेवढी टाकली आणि लसूण, तुम्हाला हवं असेल तर आलंसुद्धा तुम्ही टाकू शकता. अजून काही तुम्हाला मसाला ॲड करायचा आहे तोही करू शकता. मीठ इथे मी चवीनुसार आपल्या अंदाजानुसार मी टाकलं आहे की मला किती जास्त ते ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार. यानंतर इथे मी जे लाल तिखट घेतलं आहे ते हे कलरसाठी आहे, म्हणजे तिखटपणा कमी आहे पण कलर चांगला येतो. हे एक चमचा आणि हे प्रॉपर तिखट आहे कारण की आपल्याला थोडंसं स्पायसी बनवायचं आहे, वांगे ऑलरेडी फिक्के असतात. इथे अर्धा चमचा मी काळं मसाला जो असतो काळा तो घेतला आहे. इथे अर्धा चमचा धने पावडर, कारण की ऑलरेडी कोथिंबीर पण टाकली म्हणून मग धणे पावडर, तुम्हाला हवं असेल तर जिरा पावडर पण टाकू शकता. आणि आपल्याला थोडीशी कलर येण्यापुरती आणि थोडंसं चव येण्यापुरती हळद, बस एवढं सगळं आपल्याला ॲड करायचं आहे. जास्त हळद नाही टाकायची, नाही तर उग्र स्मेल आणि टेस्ट दोन्ही येते. तर आता आपल्याला ना याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, पण आपलं जे मिक्सचर आहे ते व्यवस्थित बाइंड झालं पाहिजे, ग्रा ग्रिस्प अशी जे असतं ना ते यायला पाहिजे, ग्रिप पकडली गेली पाहिजे. <clears throat> तर त्यासाठी तर त्यासाठी इथे मी एक चमचा साधारण तेल टाकणार आहे आपल्या अंदाजानुसार, पण इथे मी एक चमच्यापेक्षा जास्त आपल्याला टाकायचं नाही आहे. बस एवढंच मी टाकणार आहे. आणि आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून, मिक्स म्हणजे ऑलरेडी मिक्स करायची गरज नाही आहे, ॲज it is तुम्ही याला झाकण लावायचं आहे. आणि थोडंसं असं पेस्ट नाही, थोडंसं आपल्याला रवाळ टेक्स्चर येईल अशा प्रकारे आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. दळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसं असतं. हे बघा, साधारण अशा प्रकारे येतं. थोडेफार शेंगदाण्याचा कूट जो असतो तोही दिसतोय आणि बाकीचं सगळं काही मिक्स झालेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि इथे प्लेटमधून काढून ठेवल्यानंतर आपल्याला इथे वांगे घ्यायचे आहेत. वांगे साईजनी छोटे असावेत, भरलेले वांगे बनवायचे ना, भरताचे वांगे नको आहे आपल्याला. तर मी इथे थोडेसे जे अशा प्रकारचे असतात ते घेणार आहे. बाउल घेतला आहे, रिकामा आहे, त्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकेल किंवा आपल्या बाउलमध्ये जेवढं मावतं त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला टाकायचं आहे. इथे पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की वांगे व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत, कारण की आळ्या खरंच निघतात किंवा थोडंसं कीड निघतं.
इथे ना अगदी देठापर्यंत नाही, देठाच्या थोड्याशा वरपर्यंत किंवा अर्ध्यापेक्षा थोडंसं खाली असं आपल्याला याचे चार फोडी करायच्या आहेत. फोडी म्हणजे पूर्ण कापून नाही, त्याला फक्त काप टाकायचा आहे बस, बाकी काही नाही. आतमधून चेक करून घ्यायचं व्यवस्थित आहे की नाही आणि त्यानंतर हे आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे, कारण की काय होतं ते काळे पडतात, इमिडिएटली काळे पडतात. बटाटे असू देत किंवा मग वांगे असू देत किंवा भाजी जरी काही काही कापलेले त्यासुद्धा. सगळे वांगे मी कापणार आहे. टोटल पाच वांगे आहेत माझ्याकडे. तशाच प्रकारे मी चेक केलेत व्यवस्थित, सगळे चांगले आहेत, ताजे आहेत आणि त्याच्यानंतरच मी ते पाण्यात टाकलेत. पाण्यात दोन पाच मिनटं भिजवून ठेवलेत. त्यानंतर इथे माझा मसाला जो प्लेटमध्ये काढला होता तो मी इथे तुम्हाला दाखवतीये, हा इथे रेडी करून ठेवलेला आहे. त्यानंतर हे जे वांगे आहेत हे आपल्याला व्यवस्थित नितरून घ्यायचे आहेत, म्हणजे काय याच्यामध्ये पाणी नसायला पाहिजे आणि जर असेल तर थोडंसं आपल्याला ड्राय करून घ्यायचं, बाकी काही नाही. ह्या ज्या फोड आहे ह्या गॅप्समध्ये आपल्याला हा पूर्ण मसाला भरायचा आहे आणि शक्यतो जमल्यास खालपर्यंत भरा. वरचा जो मसाला असतो ना तो थोडासा ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर फोडणीमध्ये निघण्याची शक्यता असते, म्हणून मग त्याला चव लागणार नाही. पूर्ण भरायचा आहे, खालपर्यंत भरत चालायचं आहे आणि वरतून त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे वरचं सील आहे ते उघडणार नाही आणि आपला मसाला बाहेर येणार नाही. तर हे खूप महत्त्वाचं आहे. भरण्यासाठी सुद्धा एक टेक्निक आहे, कसंही नाही भरायचं, व्यवस्थित त्याला खालपर्यंत करायचं आहे. आणि हे बघा समोरून आपल्याला ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मला जे बाकीचे वांगे आहेत ते सुद्धा मी एक एक करून पटापट भरून घेते. मसाला उरला तर तुम्ही स्टोअर पण करू शकता. या मसाल्याचे वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता, जसं की स्टफ्ड बैंगन असेल तर तुम्ही स्टफ्ड भेंडी बनवू शकता. हा सेम मसाला, काही वेगळं नाही. अजून तुम्हाला ढोबळी मिरची बनवायची, गिलके बनवायचे भरलेले, तेही तुम्ही मसाला वापरू शकता. इथे माझा एवढा साधारण मसाला उरलेला आहे आणि आपले हे जे वांगे मी भरून ठेवलेले होते हे तुम्हाला दाखवते की व्यवस्थित शेवटपर्यंत याला मसाला भरला गेलेला आहे आणि छान मस्त असं दिसतो सुद्धा आहे. तर आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची काय की आपल्याला इथे तेल गरम करत ठेवायचं आहे कढईमध्ये. गॅस फुल केला आहे कारण की आता मला फोडणी द्यायची आहे. फोडणी देताना आपण इथे मोहरी टाकायची आहे. मोहरी झाल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आणि मोहरी सॉरी फोडणी एकदम तडतडली पाहिजे, आपल्याला अशी फिक्की नाही द्यायची, तरच त्याच्यामध्ये चांगला स्मेल आणि छान असं आपली झणझणीत भाजी होईल. कढीपत्ता टाकायचा आहे, तो पण व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे वांगे टाकणार आहेत. वांगेसुद्धा मला एक एक करून ह्या तेलामध्ये मी ठेवतीये. पाणी टाकण्याची जास्त घाई करायची नाही, हळूहळू करायचं, खूप जास्त घाई नाही.
एक एक वांगे टाकलं गेलं की त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण ठिकाणी हे वांगे फिरवून घ्यायचे आहेत. का माहिती आहे, याच्याने काय होतं की ही जी वांग्याची स्किन आहे ना ही क्रिस्पी व्हायला लागते आणि आपण जेव्हा खातो ना तिची टेस्ट खूप चांगली येते. तर हे आपल्याला व्यवस्थित कोटिंग हळूहळू करायचं आहे, कारण की याचं कोटिंग पण निघायला नको. त्यामुळे प्रत्येक वांग हे तेलामध्ये व्यवस्थित पहिले परतवून घ्यायचं आणि मग ते पटकन शिजतं सुद्धा. तुम्ही जर कुकरमध्ये करणार असेल तर सेम प्रोसेस करायची, काही वेगळं नाही. फक्त कुकरची शिट्टी एकच करायची. तुमचे वांगे कितीही असोत पण शिट्टी मात्र एकच करायची, नाहीतर मग ते खूप जास्त शिजले तर चांगले लागत नाही. आता हा उरलेला मसाला याचा आपण काय करणार आहे, यामध्ये मी टाकणार आहे पाणी. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला खूप पातळ बनवायचं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला थोडं पाणी जास्त ॲड करावं लागेल आणि जर तुम्हाला ग्रेव्ही थोडी घट्ट हवी असेल तर तुम्ही थोडंसं कमी पाणी टाका. हाताने याला मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही चमच्याने केलं तरी चालेल, हाताने केलं तरी चालेल. साधारण अशा प्रकारे हे पाणी मिक्स केल्यावर ही ग्रेव्ही अशा पद्धतीने दिसते. आता माझी इथे ग्रेव्ही थोडी जी आहे मसाला मिक्स झालेला आहे, भाजीमध्ये मी तो टाकून देणार आहे. आणि तुम्हाला किती पाहिजे, तुम्हाला जर वाटलं की आपले पूर्ण वांगे भिजले गेले पाहिजे पाण्यामध्ये तर तुम्ही तसंही टाकलं तरी चालेल. कोणाला चुरून खायला आवडतं, कोणाला भाकरीबरोबर आवडतं, कधी कधी मेंबर्स जास्त असतात त्यामुळे पाण्याची कन्सिस्टन्सी किंवा प्रमाण जे आहे ते थोडं जास्त ठेवलं तरी चालेल. मग तुम्हाला पातळ हवं आहे की घट्ट हवं आहे याच्यावर डिपेंड. तर माझ्यासाठी एवढं साधारण ओके आहे, खूप पातळ पण नाही, कारण की नंतर शेंगदाणे म्हटल्यावर ते घट्ट होणारच आणि खूप जास्त घट्ट पण चांगलं लागत नाही. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे मला वरतून मीठ टाकणं गरजेचं आहे, नाहीतर मग ते पाण्याला चव लागणार नाही. म्हणून मी आता याच्या वरतून मी मीठ टाकलेलं आहे आणि हे मीठ पण आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळीकडे स्प्रेड होईल आणि जी टेस्ट आहे ती इक्वल टेस्ट सगळीकडे लागेल. तर जसं तुम्ही हे बघताय त्या पद्धतीने मी इथे वांगे थोडेसे भिजत ठेवले पाण्यामध्ये, जितके होतील त्या पद्धतीने. माझी ग्रेव्ही ही जास्त मला घट्ट नको आहे, मला थोडीशी पातळ हवी, कारण की त्याला जास्त चव लागते त्यामुळे. नाहीतर मग फक्त पिठूळ किंवा ज्याला आपण फक्त शेंगदाण्याचा कूट ज्या पद्धतीने लागतो ना तसा लागतो. तर थोडंसं मी कन्सिस्टन्सी पातळ ठेवली आहे त्याची. याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आपल्याला, तोपर्यंत हे वांगे तसेच मीडियम टू लो फ्लेमवर आपलं बर्नर असायला हवं. एकदा याच्यावर चांगली उकळी आली की आपल्याला काही करायचं नाही आहे, याच्यावर फक्त झाकण ठेवायचं आहे बस. खूप पटकन होते वांग्याची भाजी. आणि गॅसची फ्लेम जी आहे जसं तुम्ही बघू शकता एकदम लो फ्लेमवर ठेवली आहे. मी एकदाच याला हलवून दिलं होतं. आता पुन्हा आपण याला ओपन करूया आणि बघा याची कलर जो आहे ना ग्रेव्हीचा तो थोडासा चेंज होताना दिसेल. आता आपले वांगे व्यवस्थित असे भाजलेत. वांग्यांचा आणि ग्रेव्हीचा दोघांचाही कलर तुम्हाला चेंज होताना दिसतो. तुम्ही एकदा चेक करू शकता चमच्याने किंवा बोटाने हात लावून दाबून बघू शकता. जर इझिली ते दाबलं गेलं तर समजून घ्यायचं की आपले वांगे शिजलेत. आणि वरची कोटिंग पण बघा तुम्ही वांग्याची, जी खूप क्रिस्पी तुम्हाला दिसते, कारण आपण ते वांगे तळून घेतले होते त्यामुळे. तर अशा प्रकारे आपल्या इथे वांग्याची भाजी रेडी आहे. तुम्ही भाकरीबरोबर सर्व करा, तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता. संध्याकाळच्या वेळेस पातळ भाजी आपण जास्त खातो, कारण की सकाळी आपली ड्राय भाजी टिफिनला जाते. आणि मसालेदार पदार्थ जे असतात ते आपण शक्यतो विंटर्समध्ये किंवा मग रेनी सीझनमध्ये जास्त खातो. जे उन्हाळ्यात असतात ते मसालेदार पदार्थ आम्ही कमी खातो. इथे आपण फक्त वरतून कोथिंबीर जी मी कट करून ठेवली आहे ते मी वरतून टाकते, कारण की विदाऊट कोथिंबीर कुठलीही भाजी पूर्ण होत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.